छत्रपती संभाजीनगर कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा खून होऊन 10 वर्ष होत आहेत. या प्रकरणात अजून न्याय मिळालेला नाही आणि आरोपींना जामीन देण्यात आला आहे. या निर्णयाचा पानसरेंच्या शहीद दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून डाव्या आणि लोकशाही आघाडीतर्फे निदर्शने करण्यात आल्यात. खटला लांबला असताना दीर्घ तुरुंगवासाचं कारण देत कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या खुनाच्या प्रकरणात तुरुंगात असलेल्या 6 आरोपींना मुंबई उच्च न्यायालयानं बुधवारी सशर्त जामीन मंजूर केलाय. 25,000 रुपयांची वैयक्तिक हमी आणि तितकेच रकमेचा एक हमीदार देण्याच्या अटीवर न्यायमूर्ती अनिल यांनी प्रत्येकाला जामीन मंजूर केलाय. तो जामीन रद्द करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करत असल्याचं कॉम्रेड राम बाहेती यांनी सांगितलंय. Tejwarta news network, Sambhajinagar.
पाहिजे. कॉम्रेड पानसरेंच्या खुन्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. कॉम्रेड गोविंद पानसरे अमर रहे, अमर रहे. कॉम्रेड गोविंद पानसरे को लाल सलाम. कॉम्रेड पानसरेंच्या खुन्यांचा जामीन रद्द झालाच पाहिजे. कॉम्रेड पानसरेंच्या खुन्यांचा जामीन रद्द झालाच पाहिजे. कॉम्रेड पानसरेंच्या खुन्यांना पानसरे अमर रहे. पानसरे अमर रहे. गोविंद पानसरेंच्या खुन्यांना शिक्षा झालीच पाहिजे. कॉम्रेड.
अत्यंत दुजाभाव करून वागतंय. जी लोक पकडली आहेत तीही सोडून द्यायची आणि जी काही पकडायची आहे ती अजून पकडल्या गेली नाही. अशा पद्धतीनं जो समाजामध्ये एक वेगळा संदेश जातो तो थांबला पाहिजे आणि ही गोष्ट शासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी आणि ज्यांना सोडून दिलंय त्यांना पकडण्यासाठी आणि ही त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी आम्ही आग्रह धरणार आहोत. हे मी येत आहे ना,
आज डाव्या आंबेडकरवादी आणि सर्व परिवर्तनवादी पक्ष संघटनांच्या वतीनं कलेक्टर ऑफिस समोर निदर्शनं करण्यात येत आहेत.
नावं लिहिली.
कॉम्रेड गोविंद पानसरे आणि त्यांच्या पत्नी कॉम्रेड उमा पानसरे यांच्यावर 16 फेब्रुवारी 2015 रोजी कोल्हापुरात त्यांच्या घराजवळ खुनी हल्ला झाला. 4-5 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा त्यात त्यांचं निधन झालं 20 फेब्रुवारीला आणि त्यांचा आज स्मृती दिन आहे. 9 वर्ष झाली, अजूनही गुन्हेगारांना शिक्षा झालेली नाही. नंबर 1.
ज्यांना पकडण्यात आलेलं होतं त्यांना जामीन देण्यात आलेला आहे आणि हा जामीन रद्द झाला पाहिजे आणि महाराष्ट्र शासनानं त्यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि आज महाराष्ट्रभर भारतीय कम्युनिस्ट पक्ष, स्वराज अभियान, दलित पॅन्थर, लाल निशाण पक्ष आणि सर्व डाव्या पक्ष संघटनांच्या वतीनं हे आंदोलन होत आहे. आता आम्ही कलेक्टरला निवेदन देणार आहोत आणि सुप्रीम कोर्टाला महाराष्ट्र शासनानं याचिका दाखल करावी आणि हे करावं, रद्द करावं जामीन, असं आम्ही आवाहन करत आहोत. रमेश भाई आहेत.